हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुलदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्व श्री इष्ट देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 16 एप्रिल 2025, शालिवाहन शके 1947, संवत्सर विश्वावसु, अयन उत्तर ऋतु सौर वसंत, मास चैत्र, पक्ष कृष्ण. तिथि दोस्तों आज की तृतीया तिथि है. दुपारी 1:18 चतुर्थी तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो अनुराधा नक्षत्र आहे. उद्या पहाटे 5:55 ज्येष्ठा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो व्यतिपात योग आहे. मध्यरात्री 12:18 वरियान योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. दुपारी 1:18 बहुकरणाला सुरुवात होईल आणि रात्री उशिरा 2:23 बालवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मेष राशीत असेल, चंद्र वृश्चिक राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे: सूर्योदय सकाळी 6:22 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:55 असणार आहे. या पंचांगाच्या आधारे मित्रांनो आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा छोटासा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातून एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राधे प्रवर्तमान सत्य ब्राह्मण द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे उत्तरायणे वसंत ऋतू चैत्र मासे कृष्ण पक्षे सौम्य भासरे अनुराधा नक्षत्रे व्यतिपात योगे विष्टीकरणयुक्ता याम तृतीया शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये.
मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर जे संकल्पाचे पाणी आहे ते समोरच्या तामणात सोडत. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 1:18 पर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला जर संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 18, 20, 21 आणि 22. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आहे दिनांक 18. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 20. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 24. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 18, 20 आणि 21. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी, भूमिपूजन तथा पायाभरणी करण्यासाठी या मासामध्ये आता एकही मुहूर्त उपलब्ध नाही मित्रांनो. मित्रांनो, विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 18, 19, 20, 21, 22 आणि 25. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिले दिनांक 20, 21, 24 आणि 25. मित्रांनो, या प्राणप्रतिष्ठेमध्ये आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळात करा. घरी करा किंवा मंदिरात करा. घरी करणार असाल तर नियम जाणून घ्या, कारण प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून या मूर्तीवर संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो, तेव्हाच ही मूर्ती जागृत राहते शेवटपर्यंत. मित्रांनो, आपल्याला दररोज अभिषेक घ्यायचा आहे न चुकता, फक्त अशोच्याचे नियम लक्षात घेऊन. आणि मित्रांनो, मंदिरात करणार असाल तर काही प्रश्न येत नाही मित्रांनो, कारण येथील पुजाऱ्याच्या माध्यमातून विधिवत अभिषेकयुक्त षोडोपचार म्हणा किंवा पंचोपचार पूजा केली जाते मित्रांनो. त्यामुळे तेथील मूर्ती ही आपल्याला प्रसन्न वाटते मित्रांनो, आपल्यालाही प्रसन्नता प्रदान करते. आपल्या मनोकामना काही अशी शास्त्रमान्य ज्या आहेत त्या पूर्ण होताना दिसतात मित्रांनो. जर घर मंदिरासारखेच घरचे वातावरण आपल्याला तयार करायचे असेल तर आपल्याला अभिषेक घेणे गरजेचे आहे मित्रांनो.
अन्यथा अशी प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानल्या जाते आणि तिचे विसर्जन करावे लागते. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुळात मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती असते ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो चतुर्थी श्राद्ध कर्म आहे. आपले माता किंवा पिता या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे मित्रांनो. आणि पंडिताच्या माध्यमातून विधिवत करा, अपराह्न काळात करा, घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, तेव्हाच आपली ही पितृसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, संकष्ट चतुर्थी आहे तेव्हा नियमांचे पालन करून आपण श्री गणेशाच्या चरणी आपली ही संकष्ट चतुर्थी व्रताची सेवा अर्पण करायची आहे. यासाठी मला स्वतंत्र व्हिडिओ असणार, तो आपण पाहू शकता मित्रांनो. यामध्ये आपल्याला उपवास चंद्रोदयापर्यंत करायचा आहे. चंद्रोदय झाला की गणेश पूजा आणि चंद्रपूजा आपल्याला अवश्य करायची आहे. आणि घरी जर जागृत असे वातावरण नसेल मंदिराबाबत, देवघराबाबत, मूर्तीबाबत, तर मग आपण जवळच्या गणेश मंदिराचा आधार घ्यायचा आहे मित्रांनो. जागृत गणेश मंदिर, जेथे गणेशावर गणपती अथर्वशीर्षाचा अभिषेक रोज होत असतो. मित्रांनो, मुंबई चंद्रोदय रात्री 9:53 असणार आहे. मित्रांनो, दुपारी 1:18 भद्रा योग आहे. हा भद्रा योग राहूच्या अंडर येत असल्यामुळे या काळामध्ये आपण महत्वाची कामे शक्यतो टाळा, कारण ती यशस्वी होणार नाहीत राहूमुळे.
आणि दग्धयोग सुद्धा आहे मित्रांनो. हा दग्धयोग जनन शांती संबंधी आहे. जे काही बालक या वेळेपर्यंत जन्म घेतील त्यांची विधिवत जनन शांती त्यांच्या राहत्या घरी आपल्याला करायची पंडिताच्या माध्यमातून. मुहूर्त 12व्या दिवसाचा असतो मित्रांनो. आणि या मुहूर्तावर आपण जर नाही केले तर मग पुढे जाऊन मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदलले तर आम्ही सगळे विसरून जातो मित्रांनो. पण बाळाच्या जीवनात येणाऱ्या शुभाशुभ घटना या थांबत नाही मित्रांनो. जनन शांतीमुळे त्यांची तीव्रता मात्र नक्कीच कमी होते मित्रांनो. म्हणून आपल्याला हे कर्मकांड करायचं आहे मित्रांनो. मित्रांनो, उद्या पहाटे 5:55 पर्यंत अमृत योग आणि घबाड योग हे दोन्ही योग आहे. हे दोन्ही अत्यंत शुभ योग आहेत मित्रांनो. आपण जे काही काम या काळामध्ये कराल त्याचे चांगले फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर आपण करू शकता मित्रांनो. आणि जे रेग्युलर आहे ते केव्हाही करू शकता. नव्याने सुरू करणार असाल तर पुढे जाऊन ते यज्ञ या कर्मकांड जे आहे ते बंद पडू नये कुठल्याही परिस्थितीत, आपल्याला अन्यथा दोष लागण्याची शक्यता राहते मित्रांनो. मित्रांनो, राहू काळ जो आहे तो दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असतो मित्रांनो. तो आपले कामे बिघडवतो, त्यामुळे आपण या वेळेमध्ये 1.5 तासाच्या महत्वाची कामे करायची नाहीत मित्र, अन्यथा अपयश आपल्या कामात आपल्याला येऊ शकते. इतर वेळी करा जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.